तर लाडकी बहिणींसाठी एक गुड न्यूज आहे की अ, ज्यांचे पैसे राहिले होते नोव्हेंबर, डिसेंबर किंवा पाठीमागचे सप्टेंबर, ऑक्टोबर, जून, जुलैपासून, तर ते सगळ्यांसाठी ई के वाय सी पोर्टल त्यांनी परत चालू केलेलं आहे. तर त्यांनी ऑनलाईन ई के वाय सी करू श- शकता. त्यामध्ये जरीसुद्धा तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल किंवा तुम्हाला काय शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारा. आणि ह्यामध्ये एक ऑप्शन येत आहे, ज्यांचं एक प्रॉब्लेम आलेला आहे अजून पण, की एक एक लाडकी बहिणींना अजून त्यामध्ये एक ऑप्शन येत आहे की लाडकी बहीण दुरुस्ती यादीमध्ये नाव नाही आहे. तर असं जे प्रॉब्लेम येत आहे हे का येत आहे आणि ह्याचं कारण काय, ह्याचा उपाय काय असेल, तर हे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा. जे असे नवीन नवीन जे योजना असेल त्याच्याबद्दल काय तुम्हाला सोल्युशन असेल, काय असेल तर तुम्हाला लवकरात लवकर कळेल. तर आपल्या चॅनलला म्हणून जास्तीत जास्त करून सबस्क्राईब करा आणि लाईक करा. ओके, तर ते प्रॉब्लेम येत का आहे की त्यांचं नाव एकतर त्यांची पहिलं के वाय सी सरळरित्या यशस्वीरित्या झालेली आहे, तर त्यांना ई के वाय सी करायची गरज नाही म्हणून ते तसं नाव येत आहे. आणि एकेकांचं ते प्रॉब्लेम येत का आहे तरी पण, आणि की ज्यांची ई के वाय सी झालीच नाही आहे त्यांचं के ई के वाय सी होणार नाही म्हणून. तर आणि एकेकांचं त्यामध्ये तिसरं कारण जे आहे की अं, त्यांचं नावावर काहीतरी असेल किंवा हे असेल तर त्यांनी त्यांचं नाव कट केलेलं आहे. तर हे आपल्याला कळणार कसं आता, क- कारण तर एक सेमच येत आहे, तर कळणार कसं? म्हणून त्यासाठी आपण काय करायचं आहे, तुमचं काहीसुद्धा प्रॉब्लेम असेल, ते नाव आलेलं असेल तर तुमचं डॉक्युमेंट तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे द्यायला लागणार आहे. तुमचं ते कुठले डॉक्युमेंट आहेत ते आपण ते पडताळणी फॉर्मवर एक व्हिडिओ बनवलेला आहे, के वाय सी मुदतवाढ म्हणून आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे, तर ती व्हिडिओ बघा. त्यामध्ये फॉर्म पण आहे आणि ते डॉक्युमेंट पण आहेत. ते सगळे डॉक्युमेंट तुम्ही जोडून अंगणवाडी सेविकाकडे द्या. तुमचं फॉर्म त्यांनी ऑफलाईन पद्धतीनं त्यांनी वरती पाठवणार. मग त्यानंतर तुमचे पैसे जे पाठीमागचे राहिलेले ते पैसेसुद्धा तुम्हाला येणार आणि तुमचे कायमचे पुढचे पैसे येत राहील. जर ह्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न पडत असेल किंवा तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारा आणि काही तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही क्युरी असेल तर तुम्ही कमेंट करून विचारा, मी तुम्हाला त्याची तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकतो. आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तर तुम्ही ते कमेंट करून सांगा मला जास्तीत जास्त करून, आणि जास्तीत जास्त करून शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला आपल्या. धन्यवाद.